नमस्कार. खरंच जीव लावला की रानातली पाखरंसुद्धा जवळ येतात, हे अगदी खरंच आहे. महिलेच्या एका आवाजात सगळे पोपट गॅलरीत आले खरे, पण पुढे काय झालं ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल अनेक लोक आपल्या घरात पशुपक्षी पाळत असतात. त्यामध्ये कुत्रा, मांजर, पोपट हे पशुपक्षी पाळून त्यांना चांगल्या प्रकारे ट्रेनिंग देतात. सध्याच्या या व्हायरल व्हिडिओमध्ये एक महिला तिच्या घराच्या गॅलरीत येऊन पोपटांना एकच आवाज देते. त्यावेळी ते पोपट अगदी असे काही आले की अक्षरशः पोपटांनी संपूर्ण गॅलरी भरून गेली. खरंच प्रेम असावं तर असं.
चालले मी मॉर्निंग वॉकला. खाऊ देणार नाहीये. उशीर केला तर खाऊ देणार नाही कुणालाच. या लवकर. चालले मी. जाऊ का मॉर्निंग वॉकला? जाते बर का. या लवकर, या पटकन, चला. जे उशीर येईल त्याला खाऊ देणार नाही मी. लवकर. कोण कोण राहिले अजून? कोण कोण राहिले यायचंय? चला पटकन, चला. हे घ्या. थंडी वाजते का नाही रे तुम्हाला? एवढे सकाळी येत आहे उठून. हा, हो, वाजते का नाही? हे घ्या जरा.